एक आज आपण नवीन विषय घेऊन आहोत आपल्या शेतकरी बांधवांसाठी. नेटवर्क प्रॉब्लेम येत असल्यामुळे प्रॉब्लेम झाला होता. अमरावती विभागीय आयुक्ताची स्वयं जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आज नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि इतरांनाही शेअर करायला विसरू नका. अजून आपण शेती संदर्भात नवीन नवीन अपडेट आता पाहणार आहोत. केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांची लालसगाव बाजार समितीस भेट झालेली आहे. बघा, केंद्र सरकारच्या अधिकाऱ्याची लासलगाव बाजार समितीस भेट झालेली आहे आणि त्या भेटीमध्ये काय झालेलं आहे आता आपण पाहूया. आणि ज्या भागातून तुम्ही लाईव्ह करत आहात त्या भागातून ते नाव सुचवायचं आहे, कोणत्या भागातून लाईव्ह करताय. खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमधील कांदा पिकांचे क्षेत्र, अंदाजित उत्पादन व सद्यस्थितीतील बाजार समित्यांमधील आवक, बाजारभाव तसेच निर्यात विषयक धोरण आणि शेतकरी व व्यापारी वर्गाच्या <clears throat> अडीअडचणींच्या बाबत चर्चा करण्यासाठी केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी मंगळवारी लासलगाव बाजार समितीस भेट दिली आहे, म्हणजे काल असल्याची माहिती बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर जगताप यांनी दिलेली आहे. केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी लासलगाव बाजार समितीची भेट देऊन उपस्थित असलेले बाजार समितीचे सदस्य, शेतकरी व व्यापारी प्रतिनिधीकडून खरीप हंगामात होणाऱ्या कांदा ह्या शेतीमालाचे उत्पादन उत्पादनासाठी येत असलेला खर्च तसेच चालू रब्बी हंगामातील शिल्लक कांदा, त्यास मिळत असलेले बाजारभाव, शेतकरी नाफेड व एन सी सी एफ यांच्याकडील साठवणूक केलेला कांदा तसेच कांदा निर्यात धोरण ठरवण्यासाठी निर्यातदारांना येत असलेल्या अडी नडची अडी अडचणी संदर्भात प्रत्यक्ष माहिती जाणून घेतली. <clears throat> बघा, व्यापारी आणि शेतकरी यांच्यामधील काय अड अडचणी येत असतील त्या संदर्भात त्यातून काय मार्ग निघता येईल या संदर्भात त्यांनी चर्चा केलेली आहे. तसेच बाजार समिती सभापती ज्ञानेश्वर जगताप, उपसभापती संदीप दरेकर यांच्यासह उपस्थित असलेल्या सदस्य मंडळाने व शेतकरी प्रतिनिधित्व चालू वर्षी उन्हाळ उन्हाळ रब्बी कांद्यांचे झालेले उत्पादन, मिळत असलेले बाजारभाव व शिल्लक कांदा, तसेच येणाऱ्या हंगामातील पोळ, रांगडा खरीप, लेट खरीप कांद्याची लागवड इत्यादीची माहिती देऊन स्थानिक पातळीवर दरवर्षी कांदा पिकाचे झालेली लागवड, उत्पादन, उत्पादनासाठी येत असलेले खर्च, मिळत असलेले बाजारभाव इत्यादी बाबीची कृषी पणन, महसूल व बाजार समित्या यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊन त्याचप्रमाणे निर्यातीबाबत योग्य ते धोरण ठरवावे, जेणेकरून शेतकरी बांधव व व्यापारी वर्गास कांदा ह्या शेतीमालासाठी योग्य दर मिळतील. त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांसाठी लागणारे बी बियाणे, औषधे, रासायनिक खते, इंधन व शेती अवजारावरील वस्तू सेवा कर कमी, रासायनिक खते, इंधन व शेती अवजारावरील वस्तू सेवा कर कमी अथवा रद्द करावा. तसेच केंद्र शासन इतर शेतीमालासाठी ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने आधारभूत किंमत निश्चित करते, त्याचप्रमाणे कांद्याची आधारभूत किंमत निश्चित करून विशिष्ट रकमेच्या वर कांद्याची विक्री झाल्यास निर्यातीवर कोणकोणत्या प्रकारची बंधने लावावी या संदर्भात दीर्घकालीन धोरण निश्चित करून शेतकरी, व्यापारी व ग्राहकांना ग्राहकांना माहिती प्रसिद्ध करावी याची सुद्धा त्यांनी कल्पना दिलेली आहे. चला, अजून पुढील काय शेतकरी बांधवांसाठी काय अपडेट आहे तेही आपण पाहूया. नारळ, सुपारी, फळ फळ गळतीचे पंचनामे करा. म्हणजे सध्या या पावसाळ्यामध्ये नारळ आणि सुपारी या झाडांची फळगळती अधिक प्रमाणात होत असल्यामुळे त्याचे पंचनामे करा अशी शेतकरी बांधवांकडून मागणी होत आहे. तेही आता आपण पाहणार आहोत. म्हणजे हेडलाईन आता पाहिले, हे जे पान पंचनामे करा असे हे होत आहे.
शिवार फेरीसाठी कृषी विद्यापीठ होते सज्ज. आता बघून घेऊया अधिक माहिती. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही लाईव्ह करताय ते कमेंट करायचं आहे तुम्ही त्या भागातून आहात म्हणून. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ होणाऱ्या शिफारशीची तयारी जोमाने सुरू झाली आहे. कृषी विद्यापीठाने विकसित केलेले तंत्रज्ञान, सुधारित पिकव पीकवान व शिफारशीची थेट शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने शिपा शिवा शिवार फेरी वीस सप्टेंबरपासून सुरू होणार असून तीन दिवस चालणार आहे. विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील अकरा जिल्ह्यामधील हजारो शेतकरी या शिपा शिवा फेरीला हजेरी लावणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. कुलगुरू डॉक्टर शदर शरद गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली शिफारशीचे स्वरूप बदलून ती ऑक्टोबरऐवजी सप्टेंबर महिन्यात आयोजित केली जाते. खरीप हंगामातील पिके खरीप हंगामातील पिके याच काळात जोमात असल्याने शेतकऱ्यांना प्रत्यक्ष शेतात उभी असलेली पिके, त्यांचे तंत्रज्ञान आणि सुधारित वाणाचे प्रत्यक्ष अवलोकन करता येते. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही शिफारशी शिवार शिवार फेरी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. मागील वर्षी तब्बल वीस एकर प्रक्षेत्रावर विविध पिकांचे जिवंत प्रत्येक प्रात्यक्षिके उभे करण्यात आली होती. यंदाही तशा स्वरूपाचे भव्य प्रात्यक्षिके साकारण्यात आले आहेत. शनिवारी या शिफारशीचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होणार असून विद्यापीठ परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झालेलं आहे. अजून पुढील आपण अपडेट पाहूया. पशुसंवर्धनाचा दर्जेदार विकास काय आहे ते आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया.
पशुसंवर्धन विभागाला कृषीचा दर्जा देणारे महाराष्ट्र हे एकमेव राज्य असल्याने केंद्र सरकार देशपातळीवर तसाच निर्णय घेण्याच्या विचारात आहे. त्या अनुषंगाने केंद्र सरकारने महाराष्ट्राकडून मार्गदर्शक सूचना देखील मागवल्याचे कळते. खरे तर कृषी आणि पशुसंवर्धन या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. शेतीच्या शोधाबरोबर किंबहुना त्यांच्याही आधी पशुसंवर्धनाला सुरुवात झाली. शेतीबरोबर शेतकरी गाय, म्हशी, बैल, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या पाळू लागला. अशा पशु पक्षी पालनातून शेतकऱ्यांना दूध, मांस, अंडी, लोकर याचे उत्पादन मिळू लागले. या पूरक उत्पादनाद्वारे शेतकऱ्यांना नियमित अतिरिक्त उत्पन्न देखील मिळू लागले. बैल रेड्यांचा उपयोग शेतीकामासाठी होऊ लागला. शिवाय पशुसंवर्धना पशु दहनापासून मिळणाऱ्या शेणखताची शेती समृद्ध होण्यास हातभार लागतो. तर कृषी विकास दर वाढीत पशुसंवर्धन मोलाचे योगदान राहिले आहे. महाराष्ट्र राज्य पशुसंवर्धन विषयक अनेक बाबीत देशात आघाडीवर आहे. कुक्कुटपालन व्यवसायात पाचव्या, म्हैस मेंढीपालनात सातव्या तर शेळीपालनात राज्य सहाव्या क्रमांकावर आहे. पशुसंवर्धन उत्पादनाचा विचार केल्यास मांस उत्पादनात दुसऱ्या, दूध अंडी उत्पादनात सातव्या तर लोकर उत्पादनात राज्य नव नवव्या स्थानी आहे. राज्याच्या उत्पन्नात पशुसंवर्धनाचा वाटा दोन पॉईंट चार टक्के तर कृषी क्षेत्रात निव्वळ पशुसंवर्धनाचा वाटा चोवीस टक्के आहे. अशा पशुसंवर्धन पशुसंवर्धन अशा पशुसंवर्धन विभागाला कृषीचा दर्जा मिळाल्याने त्यास चालनाच मिळणार आहे. पशुसंवर्धनाचा विषय केवळ शेतीपूरक व्यवसाय न राहता शाश्वत उत्पन्न देणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुख्य व्यवसाय म्हणून प्रस्तावित प्रस्थापित होत आहे. बघा, लाईव्हमध्ये जोडलेले आहेत पांडुरंग शिंदे, ते म्हणतायत विषय चांगला आहे, धन्यवाद. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहे अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही कोणत्या भागातून आहात, कोणत्या गावातून आहात ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. महाराष्ट्रास महाराष्ट्रासह इतरही अनेक राज्यात पशुसंवर्धन विभागात रिक्त जागांचे प्रमाण अधिक आहे. पशुवैद्यक दवाखाने, चिकित्सालय, सेवा सुविधा साधनांचीही वानवा आहे. कृषीच्या तुलनेत कर्ज, व्याज, अनुदान, कर यामध्ये सवलती कमीच मिळतात. पशुसंवर्धनाला कृषीचा दर्जा मिळाला म्हणजे विभागाला अधिक आर्थिक तरतूद केली जाईल. तर कर्ज, व्याज, अनुदानात ही कृषीप्रमाणे सवलत मिळेल. पीक विम्याप्रमाणे पशु पक्षी विम्यांचा पशुपालकांना आधार मिळेल. एवढेच नव्हे तर वीज सवलत, सौर ऊर्जा पंपास अनुदान, कर्ज, व्याज सवलतीचा लाभ मिळेल. त्यातून पशुसंवर्धन उद्योजकता वाढीस हातभार लागेल आणि पशुपालकांना आर्थिक स्थैर्य मिळण्यास मदत होईल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. महत्त्वाचे म्हणजे पशुपालकांना आर्थिक स्थैर्य मिळण्यास मदत होईल. महत्त्वाचे म्हणजे पशु पशु पक्षी पालन, त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर प्राप्ती कर भरावा लागतो. केंद्र सरकारने पशुसंवर्धनाला कृषीचा दर्जा दिल्यास पशुपक्षी उत्पन्नावरचा प्रतिकारात सूट मिळेल आणि हा पशु पक्षी पालकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. एकंदरीतच पशुसंवर्धन पायाभूत तसेच आधुनिक सुधारणा वाढतील. पशुसंवर्धनामध्ये गुंतवणूक अशा प्रकारे वाढेल. केंद्र राज्य सरकार कृषीच्या योजना सध्या मोठ्या प्रमाणावर कात्री लावत आहे. अनुदान कपात ही जोरात सुरू आहे. कृषींच्या अनेक योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. म्हणजे ज्या प्रकारे कृषी योजना असतील, कृषी क्षेत्रातले जे काय महत्त्वाचे अपडेट असतील ते सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास विलंब होत आहे किंवा शेतकरी बांधवांपर्यंत अशा स्वरूपाची माहिती मिळत नाही. ज्या प्रकारे मिळायला पाहिजे अशा प्रकारे माहिती मिळत नाही. पोहोचल्या तर त्यात गैरप्रकारही खूप होतात योजनांसाठी. म्हणजे जर ज्या शेतकरी बांधवांपर्यंत या योजना पोहोचतात पण त्यामध्ये अधिक गैरप्रकार सुद्धा वाढलेला बघायला मिळत आहे. योजनांसाठी निधी कमी असला तरी तो अखर्चित पडून राहतो. हे प्रकार हा प्रकार चालूच राहिला तर केंद्र राज्य सरकारने पशुसंवर्धनाला कृषी दर्जा देऊनही फारसे काही साध्य होणार नाही. त्यामुळे पशुसंवर्धनाला कृषीचा दर्जा देताना योजना अंमलबजावणीत हे सर्व प्रकार उघडणार नाहीत ही काळजी घ्यावी लागणार आहे. चला, अजून आपण अजून काय आहे का टॉपिक शेती संदर्भात ते आपण पाहूया.
परतीचा पाऊस आक्रमक होणार. परतीचा पाऊस आक्रमक होणार. पुढील चोवीस तास राज्यभर पावसाचा धोका. आपण आता सविस्तर ही अपडेट पाहूया. राज्यात परतीचा पाऊस मान्सून सुरू झाला असला तरी पावसाची तीव्रता अजूनही कमी झालेली नाही. हवामान विभागाने आज सतरा सप्टेंबर रोजी राज्यातील अनेक जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा दिला असून काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. बघा, आज सतरा सप्टेंबर रोजी काही जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे हवामान विभागाने. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहमदनगर, बीड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. रायगड, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात पुन्हा काळे ढग निर्माण झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यात पावसाचा जोर जोर कायम आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, परभणी परभणी धाराशिव आणि हिंगोली या आठ जिल्ह्यात आज जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. गेल्या काही दिवसापासून मराठवाड्यात पावसाचा जोर कायम आहे. ताशी ताशी तीस किमी वेगाने वारे वाहण्याची शक्यता.
सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील सोयाबीन, कापूस, तूर, उडीद तसेच भाजीपाल्यांवर रोग व कीड प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पिकांची काळजी घ्यावी. पिकामध्ये साचलेले पाणी त्वरित काढून टाका. रोगट पाणी किंवा फांद्या काढून टाका. शेत स्वच्छ ठेवा. सोयाबीन सोयाबीन आणि कापसामध्ये पानावरील रोगांची नियमित तपासणी करा. कीड व रोग नियंत्रणासाठी कृषी तज्ज्ञांचा सल्ला घेणं अतिशय महत्त्वाचं ठरतं आणि नागरिकांसाठी सुद्धा सूचना आहेत. रस्त्यावर पाणी साचण्याची शक्यता असल्याने वाहन चालकांनी सावधगिरी बाळगावी. वाहन चालवताना विजांचा कडकडाट सुरू झाल्यास उघड्या जागेत जाणे टाळावे. घरात सुरक्षित राहावे. वाहतूक व्यवस्थेवर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे प्रवास शक्यतो या पावसाच्या कालावधीमध्ये टाळावा. परतीचा पाऊस सुरू असूनही राज्यात पावसाचा जोर कायम आहे. पुढील चोवीस तास पिके आणि नागरिक दोघांसाठी महत्त्वाचे आहेत. शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घ्यावी तर नागरिकांनी हवामान विभागाच्या सूचनांचे पालन करून सुरक्षित सुनिश्चित करावे. पाहिजे. लाडक्या बहिणींना बिनव्याजी एक लाखाचे कर्ज देणार, एक कोटी महिलांना लखपती दिदी बनवणार. आता एक अत्यंत महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या या योजनेच्या अंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपयाचा आर्थिक लाभ दिला जातो. ही योजना गोरगरीब महिलांसाठी एक मोठा आधार बनली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी सरकारने आणखी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लाडक्या बहिणींना बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय म्हटलं आहे जाणून घेऊयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आमच्या लाडक्या बहिणी बहिणी यांना केवळ दीड हजार रुपयावर अवलंबून राहावे लागू नये आणि त्यांना महिला बचत गटाच्या माध्यमातून उद्योग व्यवसायासाठी अर्थसहाय्य देऊन लाडक्या बहिणींना सक्षम करण्यात येईल. प्रत्येक गावात लाडक्या बहिणींची एक पत पतसंस्था सुरू करून जिल्हा बँकामार्फत त्यांना एक लाख रुपयांचे बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून करून त्यांच्या पाठीशी शासन उभे राहील. अशा प्रकारे राज्यातील एक कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवणार असा संकल्प मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. बघा, अतिशय चांगला निर्णय आहे. प्रत्येक गावात जिल्हा बँकामार्फत लाडक्या बहिणींना बिनव्याजी एक लाख रुपयाचे कर्ज देऊन त्यांना शासन आर्थिक पाठबळ देईल. त्यातून उद्योग व्यवसाय करून त्यांना स्वावलंबी होतील. राज्यातील एक कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी एक लखपती दिदी करण्यास निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा राबवण्यात येत आहे. त्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्यात आले आहे. पंतप्रधानांच्या नेतृत्वात देशाने प्रगती प्रगती केली असून पंचवीस कोटी लोक गरीब रेषेखाली रेषे खालून वर आले आहेत. आज पंधरा कोटी लोकांना स्वतःचे घर उपलब्ध होऊ शकले. लोकांच्या जीवनात परिवर्तन हो आले. हे सगळे हे सगळे
दादा, दोन मिनिटं ऐक, बंद केली का?
घर उपलब्ध होऊ शकले. लोकांच्या जीवनात परिवर्तन पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली घडले असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री यांनी एका कार्यक्रमात म्हटले की म्हटले होते की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारताचे उद्दिष्ट समोर ठेवले असून हा विकास महिलांच्या सहभागाविषयी शक्य नसल्याने सांगून पंतप्रधानांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून बेटी बचाव पासून लखपती दिदी पर्यंत अनेक योजना राबवल्या आहेत. लखपती दिदी योजनेच्या माध्यमातून राज्यात मागील वर्षी पंचवीस लाख भगिनी लखपती बनल्या असून राज्य देशात पहिल्या क्रमांकावर आहे. यावर्षी तितक्याच महिला लखपती बनवणार असून एक कोटी भगिनींना लखपती दिदी बनवण्याचे ध्येय असल्याचे त्यांनी सांगितले. जे कोणी शेतकरी बांधव अशाच नवनवीन अपडेट्ससह आपण लाईव्ह येत जाऊ. चला तर आता आपण इथेच थांबूया. एक नवीन विषय घेऊन पुढच्या लाईव्हमध्ये येऊया.